विकासाच्या मुद्द्यावर केंद्रात विकास चालू आहे, राज्यात हा <laughs> आशिष म्हणतोय आता बस. आणि अशोकरावांसमोर अशोकराव आलेत, आणखी काय काय होईल त्याची सगळी चिंता आपल्याला आहे.
ऑनलाईन
तुम्हाला सगळं खाली झालं तरी चालेल. <laughs> आणि त्यामुळे सकाळी चहा प्यायला आपल्यासोबत असलेला नेता दुपारी आपल्याबरोबर राहील की नाही याची गॅरंटी नाही.
बसून बोलू नका.
आणि म्हणून आम्ही कुणालाही नाना बोलवत नाही, निमंत्रण देत नाही. परंतु आज मोदीजींच्या कामावर, त्यांच्या गॅरंटीवर, त्यांची जादू जी आहे पूर्ण देशभरामध्ये विकासाची, त्याच्यामुळे लोक येत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. यवतमाळला बघितलं तुम्ही.